श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातल्या शेती पिकांचं मोठं नुकसान. जालना महापालिकेसह जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांची प्रभाग रचना जाहीर आणि जिल्ह्यात गणेशोत्सवाची उत्साहात सांगता.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
जालना जिल्ह्यात गत महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बदनापूर तालुक्याला बसला असून या तालुक्यातल्या आठशे पन्नास हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं आहे. त्याचबरोबर घनसावंगी, मंठा, परतूर, जाफराबाद, बदनापूर तालुक्यातल्या मूग, सोयाबीन, उडीद, भुईमूग ही पिकंही बाधित झाली आहेत. शेती पिकांबरोबरच अवकाळी पावसामुळे एका शेतकऱ्याचा पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्यानं मृत्यू झाला, तर बत्तीस जनावरही दगावली. दरम्यान आमदार नारायण कुचे, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी बदनापूर तालुक्यातल्या नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. जिल्ह्यात झालेल्या दमदार पावसामुळे मध्यम आणि लघु प्रकल्पातल्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. जालना शहराला पाणीपुरवठा होत असलेलं घाणेवाडी इथलं संत गाडगेबाबा जलाशय पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. पावसामुळे विहिरींची पाणीपातळीही वाढण्यास मदत झाली आहे. जिल्ह्याची पावसाची वार्षिक सरासरी सहाशे तीन पूर्णांक एक मिलीमीटर असून आतापर्यंत पाचशे सत्याहत्तर पूर्णांक एक मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. जालना जिल्हा परिषदेचे सत्तावन्न गट आणि त्याअंतर्गत पंचायत समित्यांच्या एकूण एकशे चौदा गणांच्या जागांसाठी अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. यामध्ये भोकरदनमधल्या बावीस, जाफराबाद बारा, बदनापूर दहा, जालना अठरा, मंठा बारा, परतूर दहा, घनसावंगी चौदा, अंबड सोळा अशा प्रकारे जिल्ह्यातल्या सर्व पंचायत समितीच्या गणांचा समावेश आहे. दरम्यान आगामी निवडणुकांसाठी जालना महानगरपालिकेची प्रभाग रचनाही जाहीर करण्यात आली. जालना शहरातल्या प्रभागांची संख्या आता सोळा झाली असून नगरसेवकांची संख्या पासष्ट इतकी असणार आहे. नवीन प्रभाग रचनेवर नागरिकांना येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत हरकती दाखल करण्यात येणार असल्याचं महापालिका प्रशासनानं कळवलं आहे. जालना आयटीआय कॅम्पसमधील वर्कशॉप क्रमांक दोनमध्ये दहा हजार तीनशे चौरस फूट जागेत magic Jalna I T I incubation centre उभारलं जात आहे. याचा लाभ जालना जिल्ह्यातल्या आठ शासकीय आणि चार खासगी आयटीआयमधल्या विद्यार्थी, शिक्षक, नवउद्योजक आणि स्थानिक उद्योगांना होणार आहे. या सेंटरच्या पहिल्या टप्प्यातल्या कामाचा जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी आढावा घेतला. आयटीआय विद्यार्थी, शिक्षक, स्थानिक उद्योग आणि नवउद्योजकांना नाविन्यपूर्ण प्रयोग, संशोधन, प्रोटोटायपिंग, मॉडेलिंग आणि टेस्टिंग यासाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देणं हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. जालना जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायतींनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पी एम मिन्नू यांनी केलं आहे. अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर असा आहे. सुशासनयुक्त प्रशासन, सक्षम पंचायत, जलसमृद्ध आणि स्वच्छ गाव, लोकसहभाग आणि नाविन्यपूर्ण उपक्रम या निकषांवर एकूण शंभर गुणांचं मूल्यमापन करण्यात येणार आहे.
जालना शहरासह जिल्ह्यात दहा दिवस चाललेल्या गणेशोत्सवाची उत्साहात सांगता झाली. यावर्षी जालना शहरात डीजेमुक्त वातावरणात गणेशोत्सव साजरा करण्यात आला. सार्वजनिक गणेश मंडळांच्या वतीनं धार्मिक उपक्रमांबरोबरच नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिरांचं आयोजनही करण्यात आलं होतं. तसंच शहरातल्या कल्याणराव घोगरे स्टेडियमवर आयोजित नऊ दिवसीय जालना गणेश फेस्टिवल उत्साहात पार पडला. दरम्यान प्रदूषणमुक्त गणेश मूर्ती विसर्जनासाठी जालना महानगरपालिकेनं एकोणीस कोटी रुपयांच्या निधीतून कायमस्वरूपी छत्रपती संभाजी महाराज विसर्जन कुंडाची निर्मिती केली आहे. जालना शहरात तब्बल एकोणीस तास चाललेल्या विसर्जन मिरवणुकीत तीनशे बावन्न सार्वजनिक गणेश मूर्तींचं महापालिकेच्या कुंडात विसर्जन करण्यात आलं. एकंदरीतच जिल्हाभरात गणेशोत्सवाची उत्साहात सांगता झाली. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरता पोलीस दलाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी जालना ते मुंबईपर्यंत काढलेल्या मोर्चात जिल्हाभरातल्या मराठा बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. राज्य शासनानं आरक्षणाबाबत शासन आदेश जारी केल्यानंतर जरांगे यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. त्यानंतर आंदोलनात सहभागी मराठा बांधव माघारी परतले. राज्य सरकारनं काढलेल्या या शासन आदेशाचं जिल्हाभरातल्या मराठा बांधवांनी जल्लोष करत स्वागत केलं. जालना शहरासह जिल्ह्यात अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मैदानावर पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे अधिकारी कर्मचारी यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. जालना शहरात सर्वत्र बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही यंत्रणेचं लोकार्पण तसंच बदनापूर इथल्या प्लास्टिक संकलन आणि प्रक्रिया युनिटचं उद्घाटनही मुंडे यांच्या हस्ते झालं. जिल्ह्यात राष्ट्रीय क्रीडा दिनही विविध उपक्रमांनी साजरा झाला. जिल्हा क्रीडा कार्यालयात आयोजित कार्यक्रमात आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते खेळाडूंचा सन्मान करण्यात आला.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.